नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर चला मग आपण आता पुढील परिस्थितीवर एक अंदाज टाकूया, नेमकं राज्यामध्ये कशी परिस्थिती राहील. तर त्या अगोदर आपण IMDद्वारे प्रदर्शित केलेल्या काही भौगोलिक घडामोडी बघूया. तर शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये आणि एक दक्षिण आंध्र प्रदेशमध्ये एक डिप्रेशन तयार झालेलं होतं, जे आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कमी दाब तयार होतोय, त्याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि आज साधारण 6 तासानंतर त्याचं एक ठळक कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होणार आहे. कारण की त्याची जे आहे ते खूप म्हणजे असं जी ऊर्जा असते ती फार कमी असल्याकारणानं ते वेलमार्क लो प्रेशरमध्ये पुढील 6 तासात होणार आहे. तर सध्याचा जर मान्सून ट्रप आपण बघितलं तर तो नालिया, दिसा, भोपाल, बैतूल, रायपूर आणि ह्या जो डिप्रेशन बनलेला आहे त्याच्या मध्यभागामध्ये तर इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत तो पसरलेला आहे. आणि एक हवेचे जोड क्षेत्र जे आहे वरच्या क्षेत्रामध्ये एक अरबी समुद्रात आणि गुजरातकडे सध्या 3.1 आणि 5.8 किलोमीटरवर उंचावर वारे वाहत आहेत समुद्रसपाटीपासून. तर एक इकडे आपल्या दक्षिणेला दक्षिण कोकण आणि उत्तर केरळ या दरम्यान एक ऑफशोअर ट्रप म्हणजेच हवेचे जोड क्षेत्र तयार झालेलं आहे. त्याचा फायदा म्हणून आपणास कोकणात आणि मुंबईमध्ये पूर परिस्थिती सध्या बघायला मिळत आहे. तर एक WD सुद्धा वरच्या हवेत घोंगावतोय. तर ही झाली IMDनुसार जारी केलेली भौगोलिक घडामोडी. तर चला मग आता आपण वळूया नेमकं आपल्या अंदाजाकडे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहे IMDने आज काही भागांना रेड अलर्ट आणि काही भागांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर आपण बघू शकता स्क्रीनवर. तर थोडं झूम करतो, बघा विदर्भाला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, मराठवाड्याला येलो अलर्ट दिलेला आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये आज थोडं पावसाचं प्रमाण कमी सांगितलेलं आहे IMDने. मध्य महाराष्ट्र संपूर्ण भागाला आज रेड अलर्ट दिलेला आहे. तसेच कोकण आणि जे सब रिजन असतात त्या गोवा वगैरे या भागांना रेड अलर्ट दिलेला आहे. तिकडे गुजरातला पण रेड अलर्ट दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हा IMDचा अंदाज आहे. या अंदाजानुसार आज मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी दाखवलेलं आहे आणि इकडे विदर्भाला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर आपलाही अंदाज याच्याशी जुळता राहील. आज मध्य महाराष्ट्र म्हणजे जवळपास नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागामध्ये आज चांगलं जोरदार पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील. तसेच कोकण किनारपट्टी आणि मुंबई या सब रिजनमध्ये भव्य म्हणजे जोरदार असं पाऊस आपणास बघायला मिळेल. मराठवाड्याचा जर विचार केला तर इकडे साधारण संभाजीनगर आणि जालना या परिसरामध्ये जोरदार पाऊस आपणास आज बघावयास मिळेल. शेतकरी मित्रांनो, उद्यापासून पावसाचं राज्यात प्रमाण कमी होत आहे. बऱ्याच ठिकाणी दुपारनंतर सूर्यदर्शन दिसणार आहे आणि ते हवंसुद्धा आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी पिकांची नासाडी झालेली आहे. आता सर्वजण पाऊस कधी उघडणार याची आतुरतेने वाट बघत आहात.
तर हे बघा, आपण बघताय 20 तारखेचा अंदाज. IMDनुसार उद्या विदर्भाला येलो अलर्ट दिलेला आहे, म्हणजे उद्या विदर्भामध्ये पण भरपूर पावसाचं प्रमाण कमी होईल. मराठवाड्यामध्ये ग्रीन अलर्ट दिलेला आहे, म्हणजे पावसाचा अनुकूल असं कुठलंही वातावरण राहणार नाही. मराठवाड्यामध्ये फक्त स्थानिक वातावरणामध्ये पाऊस राहील. मध्य महाराष्ट्र आणि कोकणसाठी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. हलक्याशा काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी आपणास बघायला मिळेल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये उद्या चांगलं पावसाचं वातावरण आहे. धुळे जिल्ह्यामध्ये चांगला पावसाळा राहील. अजूनही धुळे जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये अजूनसुद्धा पाऊस झालेला नाही. बरेच मेसेज येत आहेत, पण शेतकरी मित्रांनो काळजी नका करू. मी सांगितलं आहे की साधारण 20 तारखेपर्यंत आपणास पाऊस चांगला राहील, तर तो पडणार आहेच हे मात्र नक्कीच. 21 तारखेला सुद्धा IMDनुसार मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण नाहीसं होताना दिसत आहे. फक्त मध्य महाराष्ट्रासाठी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, आपण बघू शकता. म्हणजे शेतकरी मित्रांनो काय होतंय की आताचे जे कमी दाब बनले आहेत ते विदर्भा, पूर्व विदर्भ मार्गे मध्य प्रदेश ते उत्तर भागाकडे जातोय. त्यामुळं काय होतंय की आता राज्यामध्ये पावसाचं प्रमाण एक फक्त काही दिवसासाठी कमी होतंय. मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितले, पुन्हा 26 तारखेपासून कमी दाब बनतोय आणि त्याचा मार्ग जर बघितला तर तो पूर्व मध्य महाराष्ट्रातनं जाताना दिसतोय. तर त्यामुळे पुन्हा एकदा 26 ते साधारण 1 ते 2 सप्टेंबरपर्यंत आपणास राज्यामध्ये चांगलं पावसाचं अनुकूल असं वातावरण आपणास पुन्हा एकदा दिसणार आहे. तर शेतकऱ्यांकडे फक्त 4 ते 5 दिवस शिल्लक आहे. या 4-5 दिवसामध्ये आपण फवारणीचं योग्य नियोजन करावे. कपाशीला खते वगैरे द्यायची असेल तर या 5 दिवसामध्ये आपण आपली कामे पूर्ण करू शकता आणि तेही दुपारी 2च्या अगोदर, कारण की 2 नंतर पुन्हा वातावरण बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरणामध्ये पाऊस पडू शकतो. तर आपण स्क्रीनवर बघत आहात ही फ्लॅश फ्लड रिस्क म्हणजे पूर परिस्थिती नेमकी कोणत्या भागात राहील यासाठी IMD काही ठिकाणांना सूचना देत असते. तर यानुसार कोकण किनारपट्टीला फ्लॅश फ्लड रिस्कचा आज अलर्ट दिलेला आहे, आपण बघू शकता. यामध्ये कर्नाटकची तटीय स्थितीसुद्धा आलेली आहे. Konkan, Goa, north Goa, south Goa, Mumbai सिटीसुद्धा आलेलं आहे, पालघर आलेलं आहे, रायगड आलेला आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये 24 तासामध्ये पूर परिस्थिती राहू शकते. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण बघू शकता मागील 24 तासामध्ये आपल्या राज्यामध्ये विशेषतः कुठे कुठे जोरदार पाऊस झालेला आहे हे आपण स्क्रीनवर बघताय. साधारण विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा बघायला मिळालेला आहे. साधारण मॉडरेट रेनफॉल म्हणजे मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणास राज्यामध्ये बघायला मिळालेला आहे. हेवी रेनफॉल म्हणजे साधारण 64.5 मिलीमीटर ते 115 मिलीमीटरपर्यंत राज्यामध्ये कोकण किनारपट्टी या भागामध्ये पाऊस बघायला मिळालेला आहे. इकडे मराठवाड्यामध्ये परभणी, नांदेड, लातूर, हिंगोली या भागामध्ये, तसेच इकडे विदर्भामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये साधारण 115 मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस आपणास दिसत आहे, आपण बघू शकता.
आणि इकडे थोडं पूर्व विदर्भामध्ये पावसाचं अजूनही प्रमाण कमी आहे, पण रात्रभरापासून तिकडे पण जोर आपणास आताच बघायला मिळालेला आहे. साधारण पहाटेपासनं वरुड, मोर्शी तसेच तिकडे नागपूर, काटोल वगैरे या भागामध्ये, जलालखेडा या परिसरामध्ये सुद्धा चांगला पाऊस रात्रीच बघायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नका करू. आज फक्त साधारण 4 ते 5 वाजेपर्यंत आज उघाड राहील. पुन्हा 5 वाजतापासून पावसाची जोरदार बॅटिंग आपणास सुरुवात होताना दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे सॅटेलाइट इमेज, हे आपण बघू शकता. इथे एक हा जो कर्सर हलवतोय मी, या भागामध्ये एक शिअर झोन तयार झालेली आहे, हवेचं जोड क्षेत्र झालेलं आहे. साधारण दक्षिण कोकण ते उत्तर केरळ दरम्यान एक शिअर झोन तयार झालेली असल्या कारणामुळं मुंबईमध्ये पूर परिस्थिती आपणास बघायला मिळत आहे. आणि एक सर्क्युलेशन इथे छत्तीसगड आणि ओडिशाजवळ आपणास दिसत आहे, आपण बघू शकता. राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये आता थोडं पावसाचं प्रमाण हे कमी होताना दिसतंय. एक पुन्हा लो सिस्टीम इकडनं पॅसिफिक महासागराकडनं बरेच चक्रीवादळ तयार होताना दिसत आहे. त्याचा प्रभाव म्हणून बरेचसे जे अंश असतात, जे रेमनंट्स असतात, ते आपल्याला इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एका मागोमाग येताना दिसत आहे. आणि तसंच MGO सध्या तिसऱ्या फेजमध्ये असल्याकारणानं आणि तो साधारण 14 सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये देशावर हिंद महासागरामध्ये घोंगावणार असल्याने 2 आणि 3 फेजमध्ये त्याचं 2 आणि 3 ॲम्प्लिट्यूडमध्ये त्याचं आगमन होत असल्या कारणामुळं राज्यावर साधारण 14 सप्टेंबरपर्यंत पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील. आपण कालच व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज दिलेला आहे की सप्टेंबर महिन्यातसुद्धा चांगला पाऊस राहील, काळजी नसावी. पहिला आणि दुसरा आठवडा चांगला पाऊस आहे, तिसरा आठवडा पावसामध्ये गॅप बघायला मिळत आहे आणि चौथ्या आठवड्यामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात होताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच जण परतीचा प्रवासाबद्दल आतापासून बोलायला लागलेला आहे, तर त्यांना सांगू इच्छितो की सध्या परतीचा पाऊस सुरू होणार नाही आहे. परतीचा पाऊस जो आहे तो 25 सप्टेंबरपासून सुरू होईल आणि साधारण 17 ऑक्टोबरपर्यंत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात सध्या क्लाउड टॉप ब्राईटनेसनुसार जे आहे ते आपण आताच सांगितलेलं आहे की इथे शिअर झोन तयार झालेला आहे. एक सर्क्युलेशन, अँटी सर्क्युलेशन इथे गुजरातच्या वर सुद्धा घोंगावत आहे अरबी समुद्राकडे. साधारण इकडे ओडिशाकडून बरं एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. पण या कमी दाबाचा जर मार्ग बघितला तर तो साधारण मध्य प्रदेश मार्गे आता उत्तर भागाकडे जाताना दिसतोय. पण तरी आज पूर्व विदर्भाकडे आणि थोडंसं पश्चिम विदर्भाकडे आज पुन्हा एकदा रात्री पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील. आता काही तास आपणास उघडीप बघायला मिळेल मराठवाडा आणि विदर्भाकरिता.
आपण बघू शकता पुन्हा एकदा सर्क्युलेशन बनण्याच्या मार्गावर इथे ढगांची गर्दी झालेली आहे बंगालच्या उपसागरामध्ये, आपण बघू शकता. आणि आपल्याला यावर्षी पॅसिफिक महासागराकडनं भरपूर असं चांगलं योगदान पावसासाठी मिळत असल्याकारणामुळं याचा फायदा बऱ्याच ठिकाणी पूरसदृश्य पावसाला तयार होताना आपणास दिसत आहे. या संपूर्ण पूर परिस्थितीचा जर एक आढावा घेतला तर अजूनही राज्यामध्ये जर बघितलं तर साधारण विदर्भामध्ये जर बघितलं तर पूर्व विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण हे कमीच आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये वरुड, मोर्शी या भागामध्ये पावसाचं प्रमाण अजूनही हवं तसं झालेलं नाही, पण रात्रीपासून इथे चांगली सुरुवात झालेली आहे. तर इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये भरपूर पूर परिस्थिती आहे, पण अजूनही बुलढाणा जिल्ह्यामधील जे मलकापूर वगैरे हे भाग आहेत या भागांना म्हणे की फक्त पाऊस पिकांना जगण्यापुरता पाऊस झालेला आहे, अजून यांच्या शेतामधनं पाणी बाहेर निघालेलं नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, आजसुद्धा संध्याकाळी पावसाचं वातावरण आहे आणि उद्यापासून आपल्या राज्यामध्ये भरपूर असा सूर्यप्रकाश आपणास बघायला मिळेल. तर हा अंदाज होता सध्याच्या घडामोडीवर. आणि मागील अंदाजामध्ये आपण सांगितलेच आहे की पुन्हा एकदा 26 तारखेला लो प्रेशर सिस्टीम बनत आहे आणि त्याचा मार्ग जर बघितला तर हा असा सरळ जातोय पूर्व मध्य महाराष्ट्रातनं, तर त्याचा प्रभाव म्हणून पुन्हा एकदा विदर्भ आणि मराठवाड्याला पावसाचा चांगलं वातावरण राहील. तसंच तो इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये पण सुद्धा पाऊस देऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो काळजी नका करू, पुढेही चांगला पाऊस आहे आणि ज्यांचे अजूनही धरणं वगैरे विहिरींना पाणी आलेलं नाही त्यांनी काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही आहे. यावर्षी सर्वांच्या विहिरी आणि धरणं भरतील हे मी आधीपासून सांगतोय आणि पुन्हा सांगतोय. तर चला मग, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.